मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की पवित्र पोर्टल मार्फत ही शिक्षक भरती 2025 त्याचं जे सेल्फ सर्टिफिकेशन सुरू झालेलं आहे त्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं आहे की या पवित्र पोर्टलवर आपल्या शिक्षक उमेदवारांसाठी वेळोवेळी काही सूचना दिल्या जातात आणि त्या सूचनाचं पालन करणं फार आवश्यक आहे. अशाच आणखी काही सूचना शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत आणि ह्या साध्या साध्या गोष्टी असतात, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि दुर्लक्ष केल्यामुळे आपली त्यामध्ये फसवणूक होते आणि आपली फसवणूक होऊ नये म्हणून काही इन्स्ट्रक्शन ज्या आहेत त्या प्रत्येक शिक्षक उमेदवाराला माहीत असणं गरजेचं आहे. नव्हे, त्यांनी त्याचं पालन सुद्धा केलं पाहिजे. कारण काय, तर त्या ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या कॉमन असतात, परंतु होते काय माहित आहे का, कुठलीही भरती म्हटलं की त्याच्यासाठी जो रेशो आहे म्हणजे एकूण जे काही संख्या असते पदभरतीची ती संख्या आणि उमेदवारांची संख्या याच्यामध्ये फार मोठी तफावत असते आणि ही तफावत असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटते की माझी नियुक्ती झालीच पाहिजे. मित्र हो, साहजिकच आहे तुम्हाला असं वाटणं, त्यात कुठलंच गैर नाही, परंतु ही शिक्षक भरती होते शिक्षण सेवकांची, ती पवित्र पोर्टल मार्फत होते आणि ती टॅटच्या गुणवत्तेनुसार होते. आता जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना टॅटमध्ये कमी गुण असतात, असे शिक्षक उमेदवार बऱ्याचशा गोष्टीला म्हणजे जे काही बाह्य सोर्स असतात ते बाह्य सोर्स त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करतात. त्याला मराठीत आपण काही लोक त्यांना दलाल सुद्धा असं म्हणतात आणि त्या तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं समजून सांगतात की माझी ओळखी आहे, अमुक एक अधिकारी आहे, तो अधिकारी आपलं काम करून देतो आणि मी तुम्हाला निश्चितच त्या पदावर म्हणजे अपॉइंट करून देतो किंवा तुमचं सिलेक्शन करून देतो.
तर या बाबतीत आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी थोडंसं सतर्क राहायला पाहिजे. आपण जर सतर्क राहिलो नाही तर आपले मित्र हो आर्थिक फसवणूक होते. म्हणजे याच्यात दोन प्रकारची फसवणूक होते हे लक्षात घ्या. एक तर आपल्याला नियुक्ती तर मिळतच नाही, परंतु आपली आर्थिक फसवणूक झाल्यामुळे आपण आर्थिकतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा कमकुवत होतो आणि एकदा ही आर्थिक फसवणूक झाल्यानंतर यावर मित्र हो काहीच उपाय नसते. म्हणून या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्यांनी काही आपले जे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांना महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर कोणत्या सूचना आहेत ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, ते मी या स्क्रीनवर शेअर करतो, आपण त्याचं रीडिंग करू आणि मला अपेक्षा आहे की एकदा रीडिंग केल्यानंतर आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही त्याचं पालन सुद्धा कराल. कारण कसं आहे की जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते सगळे क्वालिफाईड पर्सन्स आहेत. कोणी 3-3 डिग्र्या घेतलेल्या आहेत, कोणी 2 डिग्र्या घेतलेल्या आहेत, कोणी एज्युकेशन मधला डिप्लोमा सुद्धा केलेल्या आहे. तर त्यांनी काय केलं माहित आहे का की हा 15 नंबरचा जो पॉइंट आहे याच्यामध्ये हा सगळ्यात महत्वाचा आहे. या 15 नंबरचा जो मुद्दा आहे या मुद्दा त्यांनी एवढ्यासाठीच याच्यामध्ये दिलेला आहे की शिक्षक उमेदवारांची फसवणूक होऊ नये. सदरहू शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी राज्यातील कोणत्याही कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच अशासकीय व्यक्ती यापैकी कोणाचीही अभिकर्ता माध्यम म्हणून नियुक्ती केलेली नाही. नोकरी मिळवून देतो असे सांगून फसवणूक करणाऱ्या व्यक्ती तोतया व्यक्तीपासून अर्जदारांनी सावध राहावे. बघा, हा एक 4 लाईनचा मुद्दा आहे, परंतु हा आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे. मी अगोदरच सांगितलं की पवित्र पोर्टल मार्फत जी निवड यादी तयार होते ती टॅटच्या गुणवत्तेवर होते, हे लक्षात घ्या. ती दोन प्रकारामध्ये होते, एक विदाऊट इंटरव्ह्यू आणि दुसरी जे होते ती इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू. आणि त्यांनी इथं स्पष्ट सांगितलं की सदरू जे शिक्षण सेवकाची भरती होणार आहे यासाठी राज्यातील कोणत्याही कार्यालयातील अधिकारी आम्ही नियुक्त केलेला नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून शिक्षक उमेदवारांनी राज्यातील कुठल्याही कार्यालयामध्ये संपर्क साधू नये, कारण याच्यामध्ये बरेचसे असे अधिकारी असतात किंवा त्या अधिकाऱ्यांचे काही त्यांच्याशी थोडाफार संबंध असणारे व्यक्ती तुमच्यासोबत येतात आणि ते तुम्हाला भेटतात आणि तुम्हाला म्हणतात की या शिक्षण सेवकाच्या भरती बाबतीत माझी ओळख आहे, मी असं असं काहीतरी करून देतो, त्याच्यामध्ये मग आर्थिक देवाणघेवाण होते आणि तसं घडत नाही मित्र, त्यामुळे आपली फसवणूक होते. आणि ही फसवणूक होऊ नये म्हणून त्यांनी इथं शिक्षक उमेदवारांना एक अलर्ट केलेला आहे, त्यांना हुशार केलेलं आहे की तुम्ही कोणाशीही संपर्क साधू नका. तुम्हाला संपर्क कुठं साधायचा आहे? फक्त पवित्र पोर्टलवर. आपल्याला पवित्र पोर्टलच्या व्यतिरिक्त जर काही अडचण असेल तर आपल्यासोबतचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्याशी डिस्कशन करून, ज्यांना याच्या अगोदरचा अनुभव आहे, त्यांनी पवित्र पोर्टलवर सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे, त्यांच्याशी काही अडचण असेल तुम्ही तर तिथं तुम्ही ती अडचण मांडू शकता. किंवा आम्ही जे काही असे म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, तिथं तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये देऊ सुद्धा शकता. ती अडचण जर संयुक्तिक असेल तर आपण जरूर त्यावर व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. परंतु मित्र, ही जी प्रोसेस आहे याच्यामध्ये प्रत्येकाचा जो अभ्यास आहे तो डिटेल्स असला पाहिजे. म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की सदरू जे शिक्षण भरती आहे की शिक्षण सेवकाच्या भरतीसाठी आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली नाही. म्हणून तुम्हाला जर कोणी अधिकाऱ्याचा एखादा जर कोणी असा गृहस्थ भेटत असेल की मी तुम्हाला इथे इथं नोकरी मिळवून देतो, तर ती तुमची शुद्ध फसवणूक आहे, त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. हे सगळ्यात महत्वाचं. दुसरं त्यांनी सांगितलं की उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पदभरतीशी निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयाचे काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्रातील माहिती भरावी. म्हणजे तुम्हाला जे सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे ते सेल्फ सर्टिफिकेशन करण्याच्या अगोदर जे काही पवित्र प्रणालीची पदभरती आहे त्या पदभरतीशी निगडीत जी काही माहिती आहे ती माहिती तुम्ही व्यवस्थित वाचायला पाहिजे. पवित्र पोर्टलशी निगडीत जे काही GR असतात त्या GRचं आपण रीडिंग करायला पाहिजे, त्याचं वाचन करायला पाहिजे. आणि वाचन केल्यानंतर काळजीपूर्वक त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वप्रमाणपत्राची माहिती भरावी. आता काही आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते असे विचारणा करतात, माझ्याकडे अमुक सर्टिफिकेट नाही, ते चालेल का? तर मित्रो, जेव्हा आपण सेल्फ सर्टिफिकेशन करतो तेव्हा तिथं कुठले कुठले डॉक्युमेंट्स त्यांना अपेक्षित आहेत ते मागितले जातातच आणि ते तुमच्याकडे आहेतच, हे सगळ्यात महत्वाचं आहे. फक्त त्याच्या रिझल्टच्या ज्या तारखा आहेत त्या दिलेल्या त्यांनी तारखा आहेत यामध्ये, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत, त्या तारखाच्या अगोदरच आपलं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आणखी एक त्यांनी जो इथं 17 नंबरचा मित्र मुद्दा दिलेला आहे ना, हा सुद्धा फार महत्वाचा आहे. त्यांनी असं म्हटलंय की पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्रामध्ये संपूर्ण माहिती नमूद केल्यानंतर निवड प्रक्रियेसंदर्भातील पुढील कोणतीही कार्यवाही केव्हा होणार याबाबत उमेदवाराने सतर्क राहणे आवश्यक.
बघा, एकदा तुम्ही स्वप्रमाणपत्र केलं आणि स्वप्रमाणपत्र केल्यानंतर तुम्हाला सतर्क राहायचंय, कारण तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वैयक्तिक पत्रव्यवहार म्हणा किंवा तुम्हाला वैयक्तिक तुमच्या याच्यावर मेसेज म्हणा, हा जनरली यांच्याकडनं येत नाही. फक्त यांच्याकडनं कधी येते, जेव्हा निवड यादी लागते तेव्हा तुम्हाला मेल येते किंवा टेक्स्ट मेसेज येऊ शकतो. परंतु ही जी भरती प्रक्रिया आहे, या भरती प्रक्रियेचं सगळं चॅनल पवित्र पोर्टल, तिथं तुम्हाला इथंभूत माहिती मिळते. म्हणजे एकदा आपण स्वप्रमाणपत्र केल्यानंतर रोज एकदा तुम्ही तरी पवित्र पोर्टलला व्हिजिट द्यायला पाहिजे आणि पवित्र पोर्टलला व्हिजिट देऊन तिथं काही नवीन नोटिफिकेशन्स आहे का, ते नोटिफिकेशन्स असेल तर त्याचं काळजीपूर्वक आपण वाचन केलं पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला चालायचं आहे. हे त्यांनी इथं या जो काही मुद्दा क्रमांक 17 आहे त्याच्यामध्ये त्यांनी आवर्जून त्याचा उल्लेख केलेला आहे. पुन्हा मी हा मुद्दा वाचतो, कारण आपण काय करतो, एकदा स्वप्रमाणपत्र केलं की माझी जबाबदारी संपली. मग एखादा मित्र फोन करते का रे माझं झालं, तुझं काय झालं, ते म्हणते मला माहीतच नव्हतं गड्या काय घडलं ते. म्हणजे आपण इतकं बिनधास्त राहतो. तर मित्र आपल्याला त्यांनी सांगितलंय की तुम्ही जे काही आपले शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांनी सतर्क राहायला पाहिजे, हे त्यांचं म्हणणं आहे. आणि सतर्क राहणं म्हणजेच काय, तर तुम्हाला रोज एकदा पवित्र पोर्टलला भेट देऊन तिथं काही नवीन सूचना आलेल्या आहेत का, स्टुडंट इन्स्ट्रक्शन काही आहेत का, ते आपण तिथं बघायला पाहिजे. म्हणून त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे बघा या 17 नंबरच्या ह्याच्यात, पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्रामध्ये संपूर्ण माहिती नमूद केल्यानंतर निवड प्रक्रियेसंदर्भात, म्हणजे निवड आपली कशी होईल, काय होणार आहे, केव्हा होणार आहे, कधी होईल, हे जे आपल्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होतात ना, त्याच्या संदर्भात पुढील कोणतीही कार्यवाही केव्हा होणार याबाबत उमेदवारांना सतर्क राहणं आवश्यक आहे. त्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. मग सतर्क राहण्यासाठी त्यांनी काय करावं, तर त्यांनी सांगितलं निवड प्रक्रियेसंबंधाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर याबाबतच्या कोणत्याही तक्रारीची दखल घेतली जाणार नाही. हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं की तुम्ही सतर्क राहा आणि तुम्ही जर सतर्क नाही राहिले आणि त्यामध्ये जर तुमचं काही नुकसान झालं त्या निवड प्रक्रियेसंदर्भात, तर तुमच्या कोणत्याही पत्रव्यवहाराची ते दखल घेत नाहीत, कारण ही सगळी ऑनलाईन प्रणाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रत्येक आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी सतर्क राहणं फार आवश्यक आहे. म्हणजेच त्यांनी सारांश या 3 मुद्द्यामध्ये शिक्षक उमेदवारांवर काही जबाबदारी टाकलेली आहे. 1 नंबरची जबाबदारी त्यांनी टाकलेली आहे की ही जी आहे शिक्षक भरती ही पूर्णपणे पारदर्शक आहे.
या शिक्षक भरतीमध्ये मानवी हस्तक्षेपाला कुठंच वाव नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अधिकाऱ्याशी, महाराष्ट्रामध्ये जे शिक्षण विभागाचे कार्यालय आहेत त्यामधल्या कुठल्याही अधिकाऱ्याशी तुम्हाला संपर्क साधण्याची गरज नाही. तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर फक्त पवित्र पोर्टल सोबतच तुम्ही संपर्क साधायचा, हे इथं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि तुम्हाला असं कोणी प्रलोभन देत असेल की पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती होते त्याच्यामधली जी निवड यादी आहे त्यामध्ये मी तुम्हाला नाव आणून देतो, नाव आणून देण्यासाठी तुम्हाला एवढं एवढं काहीतरी आर्थिक देवाणघेवाण करावी लागणार, तर त्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. कारण या शिक्षक भरतीमध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की मानवी हस्तक्षेपाला वाव नाही. ही शिक्षक भरती दोन प्रकारात मोडते. जर तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुमचं निवड झाली म्हणून समजून चाला, फक्त तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करावे लागतात. आणि वैध इंटरव्ह्यू मध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर संबंधित संस्थेमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूला जावं लागतो. इंटरव्ह्यू दिल्यानंतर तिथं अध्यापनाचा एक तुमचा तास होतो, त्या तासाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा केल्या जाते मित्र हो, कारण ते बंधनकारक त्यांनी केलेलं आहे. म्हणजे संस्थेवरही त्यांनी ज्या काही अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यावर त्यांनी या पवित्र पोर्टल मार्फत जे काही तिथं आर्थिक देवाणघेवाण होत होती त्यावर बरेचसं रिस्ट्रिक्शन आणलेलं आहे. कारण या अगोदर ह्याचं सिलेक्शन फक्त खाजगी संस्था चालक करत होते, तिथं गव्हर्नमेंटचं कुठलंही बंधन नव्हतं, म्हणून ते नात्यातले उमेदवार निवडायचे, जवळचे निवडायचे, कमी पर्सेंटेजवाले निवडायचे, आर्थिक देवाणघेवाण जास्त जो व्यक्ती देत असेल त्याची निवड व्हायची. ह्या सगळ्या गोष्टीची तक्रार शासनाकडे गेल्यामुळेच पवित्र पोर्टलचा जन्म झाला, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे या शिक्षक भरतीमध्ये आर्थिक देवाणघेवाणला कुठंच वाव नाही. ही पूर्णपणे पारदर्शक शिक्षक भरती आहे. म्हणूनच या शिक्षक भरतीचं जे पोर्टल आहे त्याचं नाव पवित्र पोर्टल असं ठेवण्यात आलेलं आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं त्यांनी इथं सांगितलं आहे की स्वप्रमाणपत्र केल्यानंतर शिक्षक उमेदवारांची जबाबदारी संपलेली नाही, त्यांनी सतर्क राहायला पाहिजे आणि सतर्क राहून याच्याविषयीचे जे काही अपडेट आहेत, रोज शिक्षक भरतीचे जे काही अपडेट आहेत ते तुम्ही जाणून घ्यायला. तर ही एक माहिती जी आहे ती माहिती प्रत्येक शिक्षक उमेदवारांना असणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत चर्चा केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला तुम्ही लाईक करा. त्याच्यानंतर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे जे व्हिडिओ आहेत हे गरजेचे आहेत, याच्यापासून आपल्याला काहीतरी विचाराची देवाणघेवाण मिळते, तर या यूट्यूब चॅनलला मित्र आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ भरपूर शेअर करा. धन्यवाद. मी आजच्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो.